मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील मेहनती प्रगतशील शेतकरी उमेश जगदाळे यांना एक वेगळीच कल्पना सुचली. त्यांनी चक्क ट्रॅक्टरची अगोदरची चारही चाकं बाजूला काढली आणि मोठ्या साईजची लोखंडी चार चाकं बसवून एक वेगळं जुगाड केलंय. आता मंडळी तुम्ही म्हणाल यात काय नवल आहे, तर शेतकऱ्यांनो या जुगाडामुळे शेतातील मशागतीचे तासाचे काम आता 10 मिनिटात होणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पहिलाच ट्रॅक्टरचं हे जुगाड औंध येथील प्रगतशील शेतकरी उमेश जगदाळे यांच्या हातात आहे असं म्हणावे लागेल. अनेक वर्षांपासून शेतीचा नाद असलेले जगदाळे यांना शहरी भागात जाऊन कृषी प्रदर्शनाला भेटी देण्याचा पहिल्यापासून नाद आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातून हे चाकाचं जुगाड त्यांनी आणलं आणि ट्रॅक्टरला बसवले. वेगवेगळी अवजारे बनवून त्यांनी मशागत सुरू केली. आले, बटाटे, सोयाबीन अशा पिकामध्ये अडचणीच्या ठिकाणी चांगली मशागत करणाऱ्या या जुगाडामुळे 100% पेरलेले बियाणे उगवत आहे. याच्यामुळे रानाचा तुडवा जास्त होत नाही आणि कामही जलद गतीने होत आहे. रोजगारांची समस्या वाढत चालल्याने शेतात प्रगती करण्यासाठी आता सध्याला काळाची गरज आहे असं या शेतकऱ्यांनी सांगितलं. आज मितीला वेळेवर मजूर मिळत नसल्याने आणि तासाचं काम 10 मिनिटात करून दाखवणारे हे ट्रॅक्टरचं जुगाड सध्या चांगलंच चर्चेत आहे. पाहुयात मायभूमीने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत औंध शिवारात. इथे एक उमेश जगदाळे म्हणून शेतकरी आहेत. त्यांनी एक 1.5 महिन्यापूर्वीच हे ट्रॅक्टरचं एक जुगाड केलेलं आहे. ह्या ट्रॅक्टरला पहिली मोठी रेग्युलरप्रमाणे टायरं होती, पण आता हे टायरं लोखंडाची, चारी बाजूला चारी चाकं लोखंडाची आहेत आणि ह्या तऱ्हेनं आता त्यांची शेतीची मशागत चाललेली आहे. तर त्यांच्याकडून हे जुगाड नक्की कल्पना काय काय सुचली असणी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगा?
नमस्कार, उमेश गोविंद जगदाळे, राहणार औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. हे एक 1.5 महिन्यापूर्वी मी डिसेंबरमध्ये सोलिस कंपनीचा ट्रॅक्टर घेतला 27 HP.
अच्छा.
त्यानंतर मी मोशीच्या कृषी प्रदर्शनात गेलो, त्यावेळेस मला हे टायर बघायला मिळाले पुण्यामध्ये.
अच्छा, हां.
तर त्यावेळेला मी ते टायर कुठं मिळतात, काय मिळतात ते सगळी माहिती घेतली. तर हे टायर आणि आल्याला भर घालायचा रोटर मी माऊली कृषी उद्योगचे मालक साळुंके साहेब त्यांनी मला कन्नडवरनं हे टायर आणि आल्याचा रोटर उपलब्ध करून दिला.
हां.
आल्याला भर औरंगाबाद जिल्ह्यात कन्नड तालुका आहे, तिथून त्यांनी उपलब्ध करून दिलं मला.
कन्नड कुठल्या गावावरून? अच्छा अच्छा, औरंगाबाद जिल्ह्यात कन्नड तालुका.
हां, कन्नड तालुका, हां, तिथून उपलब्ध करून दिलं.
अच्छा, हां
त्यानंतर मी ह्याला एक एक करत सगळी अवजारं केली, फनपाळी आणली, कुळव आणला, बेड सोडायचं यंत्र आणलं, परत औषध मारायचा ब्लोअर आणला.
हां हां.
अच्छा.
अतिशय म्हणजे जरी वापसा म्हणजे वापसा नाही, जिथं ते मोठे ट्रॅक्टर चालत नाही, जिथं बैलं चालतात, त्या बैला जिथं चालतात तिथे हे ट्रॅक्टर मेहनत करू शकते.
अच्छा.
चाकं अतिशय लहान आहेत, रबरी टायर आहेत, रस्त्याचं रनिंग उरकतंय आणि मेहनत न होणं म्हणजे घात नसल्या रानात चांगली मेहनत करता येईल असं आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे हलका फुलका असल्यामुळं रानाचा तुडवा जास्त होत नाही आणि फास्टमध्ये काम करतं आहे.
अच्छा.
आता मी ह्याच्या आम्ही 5 एकर आलं लावलं तर ह्याचे मी कुळवट फनपाळी ह्या ट्रॅक्टरनं केली, बेड ह्यानं सोडले.
हां. अच्छा.
आणि आता मी लासुर्णे गावावरनं, बारामती जिल्ह्यात लासुर्णे म्हणून गाव आहे, बळीराजा ब्लोअरमधून विथ ब्लोअर आणला आहे.
हां. हां. हां.
तर ती एका वेळेला 30 फूट त्याचा बूम आहे, आडवा बूम, हेलिपॅड बूम म्हणतात त्याला.
हेलिपॅड बूम 30 फूट आडवा.
हां, 30 फुटाचा म्हणजे त्याला 16 नोझल आहे. तर एका वेळेला ते 35 फूट अंतर औषध मारत नेते आणि त्याचा फॉग एवढा छान आहे की कुठे एक इंचभर तुमची जमीन औषध न मारता राहणार नाही, एवढं औषध सुंदर मारतंय.
हां. अच्छा. अच्छा.
हां, सगळीच कामं ह्या ट्रॅक्टर अतिशय छान करतोय.
हां.
तर शेतकऱ्यांनी अशीच काहीतरी नवीन हरित क्रांती केली पाहिजे, जेणेकरून रोजगाराची समस्या आता भयंकर मोठी आहे.
येस.
औषध मारायला गडी मिळत नाहीत, परत मजूर मिळत नाहीत, तर मजुरा हा पर्याय म्हणून मी हे केलेलं आहे सगळं, जेणेकरून मला एकट्याला दिवसात 15 ते 20 एकर औषध मारता येईल असं मी जुगाड बनवलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
त्याचं जोडीला कोणी जरी नसलं तरी मी 15 एकर औषध मारू शकतो.
अच्छा.
30 मिनिटामध्ये मी आता 3 एकर औषध मारलेलं आहे.
वा.
400 लिटरची टाकी आहे त्याला, एवढं छान पद्धतीनं औषध मारतंय, सगळी कामं.
अच्छा.
आणि ह्याची जमिनीपासून उंची 2.5 फूट असल्यामुळे आल्यामध्ये, बटाट्यामध्ये, सोयाबीनमध्ये मस्तपैकी फवारणी होऊ शकते ह्याची.
हां. हां.
म्हणजे कमरेच्या खालची जे पिकं आहेत त्याची फवारणी ह्यानं वर बसून तुम्ही करू शकताय, पिकं खालनं निघून जातात अशा पद्धतीने.
हां. पिकं खालनं निघून जातात म्हणजे पिकांचं.
हां, टायर म्हणजे टायरची उंची त्याची 2.5 फूट असल्यामुळं खालून बटाटा आल्यामध्ये हे मारू शकते,
अच्छा, म्हणजे पिकाचं काय नुकसान होत नाही, पिकं खालून निघून जातात.
नाही काही नुकसान होत नाही. हां, तुमचा जरी टायर तुम्हाला आत बाहेर घ्यायचे म्हटलं तर डिस्टन्स आहेत, आत घेऊ शकताय, बाहेर घेऊ शकताय.
हां.
काकरीमधून पेरणी यंत्राचं सुद्धा असं यायचं की तुमचे 9 इंचाची काकरी असली किंवा 12 इंचाची असली तर त्याच्यामधून टायर जर ॲडजस्ट केला तर काकऱ्या दोन्ही साईडला ते मधून टायर चालतंय त्याचं बरोबर.
हां हां हां. अच्छा.
त्यामुळं मोठ्या टायर खालची पेरणी काय काही वेळेला उगवत नाही जरा टायरच्या मागचं रान, तसं ह्याचा काय विषय नाही, दोन्ही काकऱ्याच्या मधून हा टायर जातोय, त्यामुळं 100% ते तुम्ही बीज पेराल ते उगवतंय.
अच्छा. म्हणजे कल्पना तुम्हाला कोणी सुचवली का मग तुमच्या लक्षात आलं, म्हणजे तुम्ही कसा मार्ग मिळाला?
नाही, मला मुळशीच्या प्रदर्शनात मला हे जरा आयडिया मिळाली.
मुळशीच्या प्रदर्शनात.
हां हां, तिथं मी दरवर्षी बारामतीचं प्रदर्शन, पुण्याचं प्रदर्शन बघायला जातो, तिथून जरा आयडिया घेत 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 हे मी सगळे बनवलेलं आहे.
बरं. अच्छा अच्छा.
आणि मला ह्याचा शेतीचा चांगला नाद आहे, हां, त्यामुळं नवीन नवीन काहीतरी करायचा मला छंदच आहे.
अच्छा अच्छा. हां.
म्हणजे
असं एक शेतकऱ्यांचं काहीतरी नवीन कल्पना घेऊन शेती केल्यानंतरच म्हणजे थोडंसं प्रगती दिसून येते आणि वेगळ्या पद्धतीने तुम्ही एक जुगाड केलेला आहे आणि पिकांचं काय नुकसान होत नाही.
हो हो हो.
तर आता शेवटी काय सांगाल शेतकऱ्याशी?
असंच प्रत्येक शेतकऱ्यांना रोजगारावर समस्या म्हणून हे काहीतरी नवीन नवीन जुगाड केली पाहिजेत, जेणेकरून एक तासाचं काम 10 मिनिटात झालं पाहिजे, अशा पद्धतीचं काहीतरी त्याला मार्ग काढला पाहिजे.
येस, राईट.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.